नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. कसे आहात? चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या विषयावरती. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात पांढरी मांजर दिसणे शुभ मानले जात नाही. स्वप्नात मांजर दिसल्यानंतर तुमच्यासोबत काहीतरी वाईट घडू शकते. धार्मिक मान्यतेनुसार अनेक प्राणी, पक्षी शुभ आणि अशुभ मानले जातात. मांजर देखील यापैकी एक आहे. मांजराबाबत अनेक समजुती प्रचलित आहेत. अनेकांना घरात मांजर पाळणे आवडते तर अनेकांना आवडत नाही. अशा परिस्थितीत एखाद्या व्यक्तीला मांजरीपासून कोणते संकेत मिळू शकतात हे आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मांजर ही देवी लक्ष्मीची बहीण अवलक्ष्मीचे वाहन मानले जाते. शास्त्रात अलक्ष्मीला दारिद्र्याची देवी मानतात. काही मान्यतानुसार मांजर हे राहूचे वाहन देखील मानले जाते. ज्योतिषशास्त्रात राहूला अशुभ ग्रह मानले जाते. राहू आणि अलक्ष्मीमुळे जीवनात अडचणी येतात. याच कारणामुळे मांजरीचा संबंध अशुभतेशी जोडला जातो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात पांढरी मांजर दिसणे शुभ मानले जात नाही. स्वप्नात मांजर दिसल्यानंतर तुमच्यासोबत काहीतरी वाईट घडू शकते असे मानले जाते. त्याचवेळी स्वप्नात दोन मांजरी भांडताना दिसले तर अशुभ मानले जाते. याचा अर्थ तुमचे तुमच्या जवळच्या व्यक्तीशी भांडण होऊ शकते. जर तुम्ही घरातून काही कामासाठी निघालात आणि वाटेत एखादी मांजर तुमच्या समोरून गेली तर ते अशुभ चिन्ह मानले जाते. त्यामुळे तुमच्या कामात अडथळे निर्माण होऊ शकतात असे मानले जाते. अशा परिस्थितीत मांजर निघून गेल्यानंतर पुढे जाण्याआधी काही काळ तिथेच थांबावे आणि नंतर पुढे जावावे.
ज्योतिषशास्त्रात मांजरीचे रडणे देखील शुभ मानले जात नाही. जर तुम्ही काही महत्त्वाचे काम करण्यासाठी जात असाल आणि तुम्हाला मांजरीचे रडणे ऐकू येत असेल तर ते अशुभ लक्षण मानले जाते, म्हणजे तुमच्या कामात व्यत्यय येऊ शकते. तर मित्रांनो, हे होते शुभ अशुभ काही नियम रूढी परंपरानुसार चालत आलेल्या. तर हे व्हिडिओ कसा वाटला, आपल्याला आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.